पदी पुष्पा गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी पुष्पा गायकवाड यांचा उपनगराध्यक्ष पदासाठी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाला होता. पीठासीन अधिकारी नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी तसेच मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत उपनगराध्यक्षपदी पुष्पा गायकवाड, स्वीकृत नगरसेवक पदी भाजपचे समीर समदडीया, राष्ट्रवादीचे अमजद शेख तसेच शिवसेनेचे रुपेश दराडे यांची अधिकृत घोषणा बैठकीत करण्यात आली. यावेळी खासदार समीर भुजबळ यांनी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष पुष्पा गायकवाड, स्वीकृत नगरसेवक समीर समदडीया, अमजद शेख यांचा सत्कार केला.
अ, येवला नगर परिषदेच्या आजच्या अ, उपनगराध्यक्षपदाची निवड होती. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी या संयुक्त विद्यमाने आम्ही ही निवडणूक लढवलेली होती आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे जे अ, निवडून आलेले आमचे उमेदवार जे आहेत पुष्पाताई गायकवाड अ, यांना जे आहे सर्व नगरसेवकांच्या अ, मताने एकमत होऊन जे आहे त्यांची उमेदवारी आम्ही केली होती आणि आज ते जे आहे बिनविरोध हे अशा त्या निवडून आलेल्या आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे उपनगराध्यक्षपद अ, हे जे आहे ते आमच्याकडे आलेले आहे आणि येवलेकरांनी जो भुजबळ साहेबांवर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाच्या प्रती दोन्ही लोक जे आहेत आणि सर्व नगरसेवक मंडळी येवल्याच्या विकासासाठी प्राधान्याने काम करत राहतील आणि त्यासाठी मी सर्वांना जे आहे मनापासून शुभेच्छा देतो. अ, त्याचबरोबर जे आहेत अ, दोन स्वीकृत नगरसेवक जे आहेत ते सुद्धा अ, त्यांची सुद्धा निवड आज झालेली आहे. अ, अमजद भाई जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आहे आणि समीर समदडीया या भारतीय जनता पक्षाकडून जे आहेत ते आलेले आहेत. या दोघांची सुद्धा निवड झाली, त्यांना सुद्धा मनापासून खूप खूप शुभेच्छा.
माझे आज उपा उपनगर अध्यक्षपदी निवड झाली. सर्व नगरसेवक, नगरसेविका, नगरसेवक, नगराध्यक्ष समीर भुजबळ यांच्या वतीने माझी निवड झाली. मी सर्वांचे आभार मानते.